आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका प्रभाग क्रमांक चौदा, काँग्रेसनं मोठं यश इथं मिळवलेलं आहे. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये तब्बल तीन जागा मिळवत काँग्रेसनं झेंडा फडकवलेला आहे. अमर समर्थ, विनायक फाळके, दिलशाद मुल्ला या तिघांनी विजयाचा झेंडा इथं फडकवलेला आहे आणि भाजपच्या निलिमा शैलेश पाटील यांनी विजय खेचून आणलेला आहे. इथं प्रकाश नाईक नवरे, माजी नगरसेवक माजी नगरसेवक अजित मोरे यांचा धक्कादायक पराभव झालेला आहे. याशिवाय प्रेमा डवरी आणि शिवसेना उबाठाच्या छाया पाटील यांचा पराभव झालेला आहे. अमर समर्थ काँग्रेसच्या वतीनं मैदानात उतरले होते. गेल्या वेळी थोड्या मतानं पराभव झाला होता त्यांच्या घरात, पण आज यावेळी मात्र विजय त्यांनी खेचून आणलेला आहे. विनायक फाळके पुन्हा एकदा नगरसेवक म्हणून, काँग्रेसचे नगरसेवक म्हणून महापालिका सभागृहात जाणार आहेत. दिलशाद मुल्ला, सत्तार मुल्ला यांच्या दिलशाद मुल्ला या सुद्धा आता महापालिकेत जाणार आहेत. निलिमा शैलेश पाटील पहिल्यांदाच भाजपच्या वतीनं कोल्हापूर महापालिकेच्या सभागृहात जाणार आहेत. विशेष म्हणजे प्रकाश नाईक नवरे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता, अजित मोरे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. या दोघांनाही धक्कादायक पराभवाला इथं सामोरं जावं लागलंय. प्रकाश नाईक नवरे आणि अजित मोरे यांचा पराभव झालाय. प्रेमा डवरी यांचाही इथं राष्ट्रवादीच्या वतीनं त्या उभारलेल्या प्रेमा शिवाजी डवरी त्यांचा पराभव झाला. छाया पाटील यांनी चांगली लढत दिली, उबाठाच्या वतीनं त्यांचाही पराभव झालेला आहे. अमर समर्थ, विनायक फाळके, दिलशाद मुल्ला, निलिमा पाटील, निलिमा पाटील भाजप आणि इतर सगळे काँग्रेस. काँग्रेसनं मोठा विजय या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये मिळवलेला आहे. प्रभाग क्रमांक चौदाचा झेंडा काँग्रेसनं फडकवलेला आहे. आपल्याला आणखी अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनल. धन्यवाद.